अख्खा आज जो सकल आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव हा मोर्चा निघालेला होता, तर आदिवासीचा हा जो नारा आहे अमू अख्खा एक आहे, याच्यामध्ये आदिवासी सजीव निर्जीव सर्वांना एक मानतो आणि आदिवासीसाठी प्रकृती हेच जीवन आहे आणि निसर्गपूजक आदिवासी असल्यामुळं आदिवासी हा प्राण्यांची तसेच वनस्पतीची आणि तसेच डोंगराची, नद्यांची याची तो पूजा करतो, त्यांना देव मानत असतो. परंतु जो हिंदू आहे तो हिंदू मात्र इतर देवी देवतांची मूर्तीपूजा करत असतो. आदिवासी हा कधीच मूर्तीपूजक राहिलेला नाही.
दोन मिनटं दादा, दोन मिनटं.
त्यामुळे आदिवासीची पहचान काय असेल, त्याची ओळख काय असेल तर तो निसर्गपूजक आहे.
हा, दोन मिनटं फक्त बस. न्यूज उद्या बस झालं.
आणि आदिवासी जो आहे हा आदिवासीची स्वतंत्र अशी सांस्कृतिक ओळख आहे. म्हणजे जो आदिवासी आहे त्याचा हा अलग असा पेहराव असतो, त्याचा अलग असे वाद्य आहेत, त्याची अलग भाषा आहे आणि त्याच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये हिंदू समाजामध्ये जसं पुरोहित येतो, भट येतो, असा कोणताही पुरोहित त्याच्या कोणत्याही कार्यक्रमाला नसतो. लग्न असो की त्याचा जन्म असो, जर नवीन जन्म घेतलेला, तर सर्वात महत्त्वाची आदिवासीची जी ओळख आहे ती आहे घटनेच्या पंचवीसव्या कलमानुसार आदिवासी हा हिंदू नाही. आणि हिंदू नाही याचाच अर्थ तो हिंदूचं कोणतंही कर्मकांड तो करत नाही. आणि म्हणूनच जे लोक आज आदिवासी बनू पाहत आहेत तर त्यांना मला हेच सांगणं आहे की त्यांना सर्वप्रथम ही घोषणा करावं लागेल आणि त्यांना सिद्ध करावं लागेल त्यांची जी सांस्कृतिक ओळख आहे, स्वतंत्र अशी सांस्कृतिक ओळख त्यांना सिद्ध करावी लागेल आणि त्यांना हे सुद्धा घोषणा करावं लागेल की आम्ही हिंदू नाही आहोत. आणि त्यासाठी जे पुरावे आहे ते मात्र आपण पाहाल की आदिवासी हा आज सुद्धा आदिवासीचं जे शिक्षणाचं प्रमाण असेल ते आरक्षण भेटून सुद्धा त्याला पूर्णपणे आज तो त्या संवैधानिक हक्कापासून तो दूर आहे. आणि त्यासाठी आदिवासींना हे संवैधानिक हक्क मिळावे यासाठी हा आरक्षणाचा उलगुलान आक्रोश मोर्चा होता. आणि हा मोर्चा जर ह्या सरकारने चुकीचे निर्णय घेतले तर इथून पुढे हा आक्रोश जो मोर्चा आहे हा बिराड मोर्चामध्ये सुद्धा हा प-, परिवर्तित होईल आणि आदिवासी हे कलेक्टर कॅम्पसमध्ये जे आहे तिथे प-, ते आपला बिराड टाकतील आणि त्यांचे फाशी पारध्याचे जे हक्क अधिकार आहे, कारण सर्वात आदिवासीमध्ये सर्वात त्रासलेला समाज, सर्वात जास्त त्याच्यावर जुल्म होत असतील, कारण एखादा माकड आहे, माकड सुद्धा एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाते, पण फाशी पारध्याची अशी हालत आहे की त्याची माकडापेक्षाही बदतर हालत आज फाशी पारध्याची आहे. त्यामुळे या फाशी पारधी समाजाला त्याचे न्याय हक्क आज सुद्धा मिळालेले नाही, शिक्षणापासून तो आज सुद्धा वंचित आहे. पण इतर समाज जे शिक्षा मागत आहेत आरक्षण, त्यांची तुम्ही स्थिती पहा. त्यांचे अनेक डॉक्टर्स आहेत, इंजिनियर आहेत, त्यांचे अनेक फौजदार आहेत, अनेक हवालदार आहेत, अनेक जे आहे ठाणेदार आहेत, डी वाय एस पी आहेत, त्यांचे अनेक आमदार आहेत. परंतु आम्हाला जे आदिवासी आहे हे आदिवासींना आज सुद्धा संपूर्णपणे आरक्षण भेटलेलं नाही आहे. त्यामुळे ही नवीन घुसखोरी टाळायची असेल तो आदिवासीने जागरूक राहून तो एक तीर एक कमान, पादे पारधी एक समान असं नाही, तर एक तीर एक कमान, तमाम आदिवासी एक समान. म्हणजे गोंड असो, संताल असो, आंध असो, भिलाला असो, बारेला असो, कोरकू असो, हे सर्व आदिवासी एक समान. पण शेवटी एकच नारा द्यायचा आता, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, जय जोहार का नारा है,
जय जोहार का नारा है,
सारा देश हमारा है,
सारा देश हमारा है।
जय जोहार का नारा है, जय जोहार का नारा है।